हाडांच्या बळकटीसाठी फायदेशीर आहे किवी. आजकाल वयाची ओलांडली तरी शरीराला थकवा येण्यास सुरुवात होते, हाडे कमजोर होऊ लागतात. या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्ही आहारात फळांचा आणि पालेभाज्यांचा समावेश करणे देखील फायद्याचे ठरते. या कामी किवी हे फळ तुमची मदत करू शकते. किवीचे सेवन केल्याने आपल्या शरीराला अनेक फायदे मिळतात. हिवाळ्यात जर हे फळ खाणे आपल्या आरोग्यासाठी अतिशय लाभदायी आहे. आज आपण हिवाळ्यात किवी खाण्याचे फायदे कोणते आहेत ते जाणून घेणार आहोत. किवीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियमचा समावेश आढळून येतो. एक कप किवीमध्ये साधारणपणे एकसष्ट पॉईंट दोन मिलीग्रॅम कॅल्शियमचे प्रमाण आढळून येते. त्यामुळे किवीचे सेवन केल्याने आपल्या शरीराला भरपूर ऊर्जा तर मिळते, शिवाय हाडांना बळकटी मिळण्यास मदत होते. ज्या लोकांना सांधेदुखीचा त्रास आहे अशा लोकांनी हाडांच्या मजबूतीसाठी आहारात किवीचा समावेश करावा. किवीमध्ये कॅल्शियमसोबतच इतर पोषक घटकांचा मोठ्या प्रमाणात समावेश आढळून येतो. या पोषक घटकांमुळे आपल्या शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढण्यास मदत होते. हिवाळ्यात आपल्या सर्वांची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, शिवाय थंडीच्या दिवसांमध्ये संसर्गजन्य आजारांचा धोका वाढतो. त्यामुळे आपण सर्दी खोकल्यासारख्या आजारांना लगेच बळी पडतो. या आजारापासून दूर राहण्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी तुम्ही आहारात किवीचा जरूर समावेश करावा. किवीमध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियमसोबतच फायबरचे भरपूर प्रमाण आढळून येते. या फायबर्समुळे शरीर तंदुरुस्त राहण्यास मदत होते. शिवाय किवीचे सेवन केल्याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होते. त्यामुळे मधुमेहांसाठी देखील हे फळ फायदेशीर आहे. फायबर्समुळे हृदयाचे आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. तसेच आपल्या शरीराची पचनक्षमता सुधारण्यास किवी लाभदायक ठरते. ज्यांची पचनक्षमता कमकुवत आहे किंवा ज्यांना पोटाच्या समस्या आहेत त्या लोकांनी आहारात किवीचा जरूर वापर करावा.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.